मंडळी नमस्कार. प्रत्येकाला वेगवेगळं फुल आवडत असतं, म्हणूनच आपण आज नर्सरीमध्ये आलेलो आहोत. अर्थातच हा फुलांचा असेल किंवा आउटडोअर इंडोर जी काही आपण फुलांची हिरवाईची जी सजावट करत असतो त्याच सजावटीत अर्थातच या सजावटीचा मॉलमध्ये आपण आलेलो आहोत. आणि हे जे नर्सरी आहे यांचे ओनर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल की कोणकोणत्या प्रकारची आपल्यासोबत आपल्या इथे फुलं आहेत नर्सरीमध्ये, काय सांगाल?
नमस्कार, मी शिवाजी सुपारे. हा आपला जी मार्ट नर्सरी मॉल आहे. हा डी मार्ट कॅनल रोडच्या डी मार्टच्या शेजारी आपला मॉल आहे. आणि आमच्याकडे इंडोर, आउटडोर आणि फळांचे असे जवळजवळ 3 प्रकारच्या कॅटेगरीचे 667 प्रकारचे एकूण सर्व झाडं आहेत आमच्याकडं.
बापरे वा.
हां, तर याच्यामध्ये आपण पाहू शकता इंडोरमध्ये जवळजवळ 400 प्रकारचे प्लांट आमच्याकडे आहेत.
हां.
रेस्ट ऑफ जे 250पेक्षा जास्त प्रकार आहेत ते आउटडोअरमध्ये, त्याच्यात फळं 45 प्रकारचे आहेत. तुम्ही जर फुलांचेच फक्त विचार केला तर इंडोर आणि आउटडोअर दोन्ही पकडून 80पेक्षा जास्त प्रकारचे फुलांचे प्रकार आहेत आपल्याकडं.
हे जे आपण बघतोय हे नेमकं इंडोर आहे की आउटडोअर आहे? याला काय म्हणतात?
हे इंडोर आहे, हे ॲग्लोनिमा म्हणून आहे. याच्यामध्ये जवळपास आपल्याकडे 14 प्रकारच्या व्हरायटी अवेलेबल आहेत.
बरं.
जसं फुलाचं डेकोरेशन केलं जाते तसं ह्या झाडांचं पानाचाच फुलासारखा याचा म्हणजे उपयोग होतो.
उपयोग बरं.
समजा फुलं हे रेग्युलर येतातच असं नाही, पण याच्यामध्ये फुलासारखा आस्वाद मिळतो.
अच्छा. बरं, नेमकं हे काय आहे?
हां,
हे पण सुंदर दिसतं. हे एवढंच असतं का हे वाढलं जातं आणखी?
हे ॲक्च्युली बोन्साय आहे, मोठ्या झाडाची प्रतिकृती म्हणून हे केलं जाते.
हां. बरं. बरं.
बोन्साय म्हणजे कसं आहे की आपल्या घरामध्ये जर मोठं झाड उभा करायचं असेल तर ते आपण करू शकत नाही, तर छोट्या झाडामध्ये मोठ्या झाडाची प्रतिकृती दिसते हे.
हां. अच्छा.
असं आहे.
पण सुंदर दिसायला सुंदर आहे. हे आपण घरात पण ठेवू शकतो आणि शो साठी म्हणजे जास्त
हा, दिसायला सुंदर आहे. हो. आता हे कसं आहे, आम्ही सर्व गोष्टी स्वतःच बनवतो.
बरं.
आमच्या नर्सरीचा जर व्याप्ती बघितले तर पुण्यामध्ये उरुळी कांचनला माझं मेन प्रोडक्शन युनिट आहे. त्याच्यानंतर नायगावजवळ टाकळगाव म्हणून आहे, तिथं माझं स्वतःचं गाव आहे.
बरं.
त्या गावामध्ये आमची 12 एकरची नर्सरी आहे, तिथं 5 एकर पॉली हाऊस आहे आपलं.
बरं. हां.
आणि त्याच्याच बाजूला the garden gallery नावाचं एक देगाव फाट्याला नायगावच्या जवळ, तिथे एक आपलं विक्रीचं असंच मोठं 5 एकरचं नर्सरीचं हे आहे.
बरं सर, हे आपल्याला शेवंती इथं दिसते आहे. नेमकं आपण नांदेडचा विचार केला तर शेवंती हे फूल असेल म्हणजे हे असेल ते फार तुरळक प्रमाणात दिसते. याची मागणी कशी आहे आणि कसं असतं हे?
शेवंतीला खूप मागणी आहे सर.
हां.
शेवंती कसं आहे की बारमाही फुलं येणारा प्रकार आहे.
त्याच्यामुळं याच्यामध्ये आपल्याकडं 6 प्रकारचे शेवंतीचे फुलं असलेली, त्याच्यामध्ये आम्ही मल्टीफ्लोरा म्हणतो, कंटिन्युअस मोठ्या प्रमाणामध्ये फुलं येणारा तो फुलाचा प्रकार आहे आणि याला मागणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
बरं. बरं. हां. हां, हां.
हो.
बरं, बरं. आणखी नेमकं हां.
आता हे पेंटास आहे, हे फुलाचाच प्रकार आहे.
पेंटस.
पेंटास, पेंटास हां, म्हणजे कंटिन्यू फुलं असतात.
अच्छा.
याच्या 5 प्रकारच्या व्हरायटी आहेत, तर त्याला म्हणून पेंटास म्हणतात.
12ही महिने. हां. अच्छा.
हां, तर ते कॅलांचो आहे, बऱ्याच प्रकारचे.
हां.
आता तुम्हाला फुलांचे जर बघितलं तर आपल्याकडं ऑर्किडपासून ते गुलाबाच्या झाडापर्यंत प्रत्येक प्रकारच्या व्हरायटी आपल्याकडं मिळतात.
व्हरायटी आपल्याला दिसतात. Okay, okay.
आणि आता कसं आहे, थोडंसं ट्रेंड चेंज झाला आहे, फुलांपेक्षा कलर पानावरती जे, हां.
हां. जास्त भर दिला जातो घरामध्ये सजावटीसाठी वगैरे.
आणि तुम्हाला विशेष सांगायचं म्हणजे हे जे आहे ते 24 तास ऑक्सिजन देणाऱ्या कॅटेगरीमधले प्लांट्स आपण सिलेक्शन केले.
हां. हं.
तर इंडोर आपण वापरतोच कशासाठी, तर मॅक्झिमम ऑक्सिजनचं प्रमाण वाढलं पाहिजे घरामध्ये आणि शोभा पण चांगली वाढली पाहिजे.
बरं. मॅक शोसाठीच आपण येस. बरं. शोसाठी. बरोबर आहे.
आता हे जे आहे ते फर्न आहे, हा 24 तास ऑक्सिजन देणारा फर्न आहे आणि याची ब्युटी बघू शकता आपण.
हां. हं. सुंदर दिसतंय हां, एकदम.
हां, अगदी. आता हे जे आहे ते हे एक हँगिंग आहे.
अच्छा. याला काय म्हणतात?
हां, आता अडकून ठेवतो फर्न.
फर्न. फर्न.
हां, फर्न नेफ्रोलिपिस असं त्याचं पूर्ण नाव आहे.
अच्छा. बरं.
तर हे असं हँगिंग आहे
म्हणजे हे वाढतं का एवढंच, याच एवढंच राहतं का याला हे वाढत जातं, कटिंग करावी लागतं?
ऑलमोस्ट एवढंच. आता हे सॅच्युरेशन पॉईंट आहे त्याचा.
हे अच्छा.
हां, असंच दिसतं, असंच राहतं कायमस्वरूपी.
हां.
फक्त कस्टमरनी काय याला पाणी तेवढं व्यवस्थित टाकलं पाहिजे.
टाकलं पाहिजे.
हां,
आपण पाहू शकतो की सुंदर असं प्रकारची सजावटीसाठी आपण घरामध्ये किंवा बाहेर टांगून ठेवू शकतो.
हो हो, टांगून ठेवू शकतो.
याला फर्न असं म्हणतात.
हा,
आणखी कोणकोणत्या व्हरायटी आहेत आपल्या जवळ? आणि
आता हँगिंगमध्ये बघू शकता इथं हे जे 3 वेगवेगळे स्टँड्स आहेत याच्यामध्ये जवळपास 14 ते 15 प्रकारचे हँगिंग्स आहेत.
अच्छा. बिगोनिया.
बिगोनिया आहे, याचं बघू शकता तुम्ही, एका पानामध्ये 2-3 कलर आहेत.
अच्छा. हो.
याचा खालचा वेगळा कलर असतो, हां, खालून वेगळ्या पानाचा कलर असतो, वरून वेगळा असतो.
Yes, yes, yes. हां.
असं वेगवेगळ्या कलरचे पानं असलेले हँगिंग्स आहेत.
बरोबर.
हे ऑलमोस्ट वेला टाईप असतात, वेलासारखे असतात.
बरं. मित्र हो, आपण पाहू शकता आणि मैत्रिणी हो, तुम्ही सुद्धा पाहू शकता की सुंदर सुंदर अशा प्रकारचं जे आपण घरी गेल्याच्या नंतर घराच्या बाहेर असो किंवा घरामध्ये असो, सुंदर अशा प्रकारची सजावट करण्यासाठी या ठिकाणी झाडं आपल्याला पाहायला मिळतात. सरांनी ज्या प्रकारे सांगितलं त्यामध्ये याला 3 कलर आपल्याला पाहायला मिळतात, जे पाण्यावरचा हिरवा हे 2 आणि शेवटून इकडून मागून सुद्धा एक कलर, अशा 3 प्रकारचा यामध्ये रंग आपल्याला.
व्हॅरिगेटेड अशी ती व्हरायटी आहे.
हां.
आता हे बघू शकता तुम्ही, हे पान जे आहे मॉन्स्टेरा नावाची व्हरायटी आहे.
अच्छा. हं. बरं.
हे पान जे आहे ते अगदी ब्लेडनी कापल्यासारखं वाटते, पण हे नॅचरली सर्व पानं स्वतःच कापलेले आहेत.
हो.
तर मुळात सुरुवातीला असं पान येते, ह्याच्यापासून हे ओपन अप झाल्यानंतर असे फाटल्यासारखे पानं दिसतात.
हं. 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 हे समदं नॅचरली आहे.
नॅचरल आहे, नॅचरल आहे.
वा, ह्याला काय म्हणतात सर?
ह्याला मॉन्स्टेरा, मॉन्स्टेरा नावाचं हे पण एक क्रीपरचं सारखं आहे.
मॉन्स्टेरा. बरं.
असं आपण ह्याला क्रीप करून स्वतः ते वर चढू शकते.
हां, करू शकतो आपण, म्हणजे ते वाढू शकते.
हां, हो, वाढू शकते, वाढू शकते.
बरं.
हो.
आणखी सर म्हणजे की ही झाली घरातली तेवढी आहेत, मग आणखी हां, म्हणजे हे जे आपण आता पाहिले ते इनडोअर आहेत का आउटडोअर होते?
आउटडोअरचे पण तुम्हाला दाखवतो मी. हे इंडोर, हे जेवढे पॉली हाऊसमध्ये जे दिसतात ते इंडोर आहे.
हे सगळे काही आता हां इनडोअर आहेत. मग आउटडोअरसाठी आपल्याजवळ कोणकोणत्या व्हरायटीचे आहेत ते सांगा आम्हाला.
हां, आता आउटडोअरमध्ये क्रिसमस ट्री आहे, ह्याच्यामध्ये मोरपंखी आहे, सायप्रस आहेत, त्याच्यानंतर पाम्सच्या सर्व रेंज आहेत आपल्याकडं.
हम्म. हम्म. हम्म.
पाम्सचे जेवढे, आता हे पाम म्हणजे जसं नारळाचं झाड असते ना, त्या टाईपचे उंच वाढणारे, काही बुटके वाढणारे, ज्याला फक्त पान असतात, फुलं नसतात, असे हे सगळे पाम.
ते पाम्स काय नेमकं असते काय पाम्स? हम्म. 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 हम्म.
हे सगळं आउटडोअर सेक्शन आहे आमचं.
हम्म.
आउटडोअरमध्ये जवळजवळ 250 प्रकार जातात आपल्याकडं.
ओके.
हां, आता आमच्याकडे इथं तसं हे 1 एकरची नर्सरी आहे पूर्ण Nanded कोर सिटीमध्ये.
बरं.
तशा नांदेडच्या हिशोबाने तशी मोठी आहे, पण आम्हाला ही जागा कमी पडते एका दृष्टिकोनातून बघितलं तर.
हम्म. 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 हो, दिसत आहेत.
हां, आता आमच्याकडे जेवढ्या व्हरायटी आहेत तेवढ्या व्हरायटी साधारण कोणी बनवत बी नाही आणि तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विक्रीसाठी उपलब्ध पण नसतात.
बरं. हम्म.
आता तुम्ही पाहू शकता आमची ओव्हरऑल एकंदरीत प्लांटची कशी निगा राखली जाते, त्याची चकाकी बघू शकता. प्रत्येक प्लांटला आम्ही कसं सजवलेलं आहे बघू शकता. तर वे ऑफ डेकोरेशनचा जो पार्ट आहे तो पण बघू शकता.
हम्म.
तर आम्ही जे आहे ते होम गार्डनचे जे आहे तर टेरेस गार्डन, त्याच्यानंतर outdoor garden, indoor garden, institutional garden, हे सर्व मोठ्या प्रमाणामध्ये कामं करतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आमच्याकडं जो आहे तो फ्लो चांगला आहे, व्हरायटी जास्त ठेवू शकतो आम्ही.
हम्म. बरं.
आणि त्याच्यात आम्हाला सर्व माहिती असल्यामुळं आता मी स्वतः MSc biotechnology झालेला आहे, नॅशनल केमिकल लॅबोरेटरीमध्ये मी काम केलेलं आहे आणि स्वतःच मी ह्या सर्व गोष्टीमध्ये पारंगत असल्यामुळे मला ते सगळं शक्य आहे.
हम्म. बरं. हम्म. कारण हां. बरं. हे आपण तुम्ही ज्या प्रकारे म्हणलात की हे आउटडोअरचे नेमकं किती प्रकार आहेत?
मोठ्या आउटडोअरचे जवळपास 250पेक्षा जास्त प्रकार आहेत आमच्याकडं आता.
250 पेक्षा. आपण पाहू शकतो की सगळ्या व्ह्युअर्सना हे दाखवा, कॅमेरामॅनला विनंती करतो की हे.
हां हां, आपण थोड्या थोड्या प्रमाणात आम्ही व्हरायटी ठेवल्यात. आता याच्यामध्ये असं आहे की आमच्याकडं स्टॉक सर्व व्हरायटीचा आहे.
बरं. हम्म.
आमची जी मोठी नर्सरी आहे, तुम्ही आपण एकदा तिकडं जाऊन करू आपण आपलं हे, तर कुठलीही एखादी व्हरायटी सांगा मला, त्याच्याकडे त्या त्या व्हरायटीतले 10,000 मिनिमम प्लांट आहेत आपल्याकडं.
हां, हां, हां. हम्म. एका याचे.
कुठलीही एखादी व्हरायटी रँडमली जर सांगितलं बाबा की ह्याचे किती आहेत तुमच्याकडे, तर 10,000 प्लांट आहेत.
हम्म.
ते न तोडण्यासारखे फुलं तर आहेत पण न तोडण्यासारखे.
हम्म. हम्म. काय नाव आहे त्यांचं?
तर हे कुपिया आहे, हां, आणि हे जे आहे ते जास्वंद आहे, हा तोडू शकतो, हे न तोडणारा.
हां. बरं. तोडू शकतो, न तोडणारे आहेत.
आता काही जे सार्वजनिक ठिकाण असतात तिथं फुलं तर राहावे वाटतात आणि लोकांनी तोडू नये, तर हे लावायचे.
हम्म. तोडू नये.
आणि जिथं आपल्याला घरगुती आहेत तिथं हे जास्वंदसारखे.
हम्म.
आता जास्वंदाच्या 16 व्हरायटी आहेत आपल्याकडं.
येस.
हां, आता तुम्ही पाहू शकता एक एक फूल केवढं मोठं आहे.
वा, खूप
मी तुम्हाला तोडून दाखवतो, म्हणजे हाताच्या तळव्यापेक्षाही मोठं झालेलं.
मोठं झालेलं आहे अगदी.
हा, हे असं. आणि याच्यामध्ये ना कलरचे टोन बघा, 1 2, ह्या तिसरा, हा चौथा आणि हे 5 6, एकूण 6 6 प्रकारचे कलर टोन.
चौथा. येस, 6 टोन.
आता हे आउटडोअर मध्येच ही एक व्हरायटी आहे. जसं आपण मोरपंखी बघतो, मोरपंखीमध्ये व्हॅरिएशन असलेलं ते सायप्रस, आणि युज्युअल मोरपंखीपेक्षा हा मोरपंखी गोल्डन टोनमध्ये आहे. ते जुने जे मोरपंखी होते आपण पुस्तकामध्ये वगैरे ठेवायचो त्याच्यापेक्षा हे जरा वेगळे आहेत. आणि त्याच्यातला पुढचा आता ट्रेंड निघालेला हा पाईन आहे, तर याला लंडन पाईन म्हणतात.
हा,
ह्याच्यामध्ये पण व्हेरिएशन आहे. एकाच फांदीला हे दोन कलर दिसतात तुम्हाला, एक गोल्डन आणि एक ग्रीन असं.
ग्रीन.
तर याच्यामध्ये पेन्सिल पाईन, लंडन पाईन. आणि आज क्रिसमस सण आहे तर क्रिसमसच्या निमित्तानं तुम्हाला सांगू इच्छितो की हे क्रिसमस ट्री बघू शकता तुम्ही.
वा.
हा एकदम सुंदर प्रकारे वाढलेला क्रिसमस ट्री आहे. आता साहेब तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही जे रेट आहे देतो हे कोणीच देऊ शकत नाही, आमचं चॅलेंज आहे.
एवढ्या मुबलक.
म्हणूनच आम्ही काय करतो, सर्व रेट जे आहे ते घोषित करतो.
ओके.
तुम्ही कुठल्याही नर्सरीत जा, त्याचे नावं व्यवस्थित लिहिलेले नसतात. ही व्हरायटी काय आहे ते वेगळंच उच्चारण करतात. आम्ही परफेक्ट उच्चारण करतो आणि त्याची रेट लिहितो, त्या रेटवरच आम्ही डिस्काउंट करून देतो.
अगदी.
हां, पण हे सगळं आहे ना फ्रुट्सच्या संदर्भातलं आहे.
हा.
हां, तर हे फ्रूट सेक्शन आहे.
अच्छा.
थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आम्ही फ्रुट्सचे ठेवलेले आहेत. ह्याच्यामध्ये आंबा, चिकू, नारळ, पेरू, सर्व सर्व म्हणजे तुम्हाला सुपारी, नारळ, स्पायसेसच्या सर्व व्हरायटी, म्हणजे अगदी इलायचीपासून ते हा सर्वच सर्वच जायफळ, मायफळ, सगळं सर्व सर्व तुम्हाला जे पाहिजे ते.
हा. बर. ते सगळ्या प्रकारचे. बर.
आता आता आपण बघू शकता की डाळिंब लागत आहे, त्याच्यानंतर पेरू लागलेले आहेत, चिकू लागलेले आहेत स्वतः झाडाला, एवढ्या छोट्या झाडांना.
इथे. अच्छा.
हा, आता दाखवतो तुम्हाला मी. हे चिकू लागलेलं झाड आहे आपल्याकडं, पेरू लागलेलं झाड आहे,
आपण पाहू शकतो मित्र की हे जे झाड जे आहे हे लिंबाचं झाड आहे आणि याला आणि विक्रीसाठी ठेवण्यात आलेलं आहे. लहान असताना सुद्धा याला आपल्याला लिंब आलेले बघतोय,
कलमापासून बनवलेलं असल्यामुळं तसं लागतात त्याला.
लागतात ते.
हा
आता हे जे झाड आहे हे जांबाचं आहे, परंतु हे नेमकं याच्यात वेगवेगळे असतात ना, तर हे कोणतं आहे?
हा, तैवान पिंक व्हरायटी आहे, तैवान पिंक व्हरायटी आहे.
Taiwan pink variety.
हा, अत्यंत गोड, अत्यंत गोड.
तैवान पिंक व्हरायटीचं हे झाड आपल्याला पाहायला मिळतं जांबाचं.
हा, आम्ही 2 दिवसापूर्वी याच्यातले मोठे मोठे झाडं फळं तोडले तर साधारण 2-2.5 किलो याच्यामध्ये आम्हाला पेरू मिळाले.
जांब तोडलेत. ओके. बरोबर. हे चिक्कूचं झाड आहे.
हां, ही कालीपत्ती, हा कालीपत्ती क्रिकेट बॉल अशा टॉपच्या व्हरायटी आहेत.
ह्याच्या पण व्हरायटी असतात का वेगळ्या? हे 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 कुठल्या व्हरायटीचं आहे?
ही कालीपत्ती व्हरायटी आहे, फार गोड असते हे.
हा, हे कालीपत्तीवर. अच्छा.
हां, एकदम गोड आणि रोगाला कमी बळी पडणारी व्हरायटी आहे.
आता हे जे आहे झाडं, हे लहान असताना त्याला फळ आलेले आपण पाहतोय.
हां,
नेमकं याचं कसं असतं, त्याला खत पाणी वगैरे किंवा?
काय मॅच्युअर प्लांटची आपण फांदी त्याला लावतो, त्याच्यामुळं त्याचं एज येते, म्हणून ते कमी वेळेमध्येच त्याला फ्रूट लागतात.
बरं.
माझं नाव अपूर्वा आहे आणि माझ्याबरोबर क्षितिजा आहे. तर आम्ही असंच फिरत होतो, आम्हाला ही नर्सरी बघितली तर आम्हाला खूप छान वाटली, तर आम्ही इकडे आलो. आणि इकडचे जे प्लांट्स आहेत ते खरंच खूप सुंदर आहेत. म्हणजे आम्ही फक्त 2 मिनिटासाठी बघून येणार होतो, पण आम्हाला असं वाटलं की प्लांट्स बघतच राहावे. म्हणजे जेड प्लांट म्हणा, कोबरा प्लांट म्हणा, सगळे छोटे छोटे हँगिंग प्लांट्स जे आहेत, बाहेरचे प्लांट्स आहेत, सगळे खूप छान आहेत. असं एकदम पीसफुल आहे आणि प्लांट्स पण खूप छान आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. अगदी म्हणजे एवढी डायव्हर्सिटी नर्सरीमध्ये प्लांट्सची आहे, खूप छान आहे.
इथे म्हणजे खूप साऱ्या प्रकारचे प्लांट्स आहेत जे एक्सपेक्ट पण केले नव्हते. म्हणजे नुसते कॅक्टसच पाहिले मी, तर इथे खूप 7-8 प्रकारचे कॅक्टस दिसले मला. मला पर्सनली कॅक्टस खूप आवडतात, तर ते खूपच अट्रॅक्टिव्ह दिसत होते सगळे. आणि बाकी पण खूप प्रकारचे फर्न्स वगैरे असे सगळ्या टाईप्सचे प्लांट्स आहेत. फक्त नर्सरीमध्ये फक्त असे फ्लावर्सच असतात ना, तर फ्लावर्स फक्त नसून यांच्याकडे सगळे प्लांट्स आहेत, इंडोर, आउटडोअर. म्हणजे तुम्हाला कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर त्याच्यासाठी एकदम बेस्ट जागा आहे ही, तुम्ही येऊन पाहू शकता.
ॲक्च्युली मी इथे फिरता फिरता आलेली डीमार्टच्या साईडला आणि नर्सरी पाहिली. तर नर्सरीमध्ये जे आपले एक्सपेक्टेशन्स असतात की आपण बघतो इथे फ्लावर्स असले पाहिजे, वेगवेगळ्या प्रकारचे झाडं असले पाहिजे, ते छोट्या साईजपासून ते मोठ्या साईजपर्यंत. तुम्ही त्याला घरात ठेवू शकता किंवा घराच्या बाहेर आपण गार्डन बनवू शकतो किंवा इंडोर ॲक्टिव्हिटीजसुद्धा ज्याला आपल्याला सनलाईट लागत नाही अशा प्रकारचे सुद्धा इथे झाडं अवेलेबल आहेत. तुम्ही इथे बघताल तर मंत्रमुग्ध होण्यासारखे वेगवेगळ्या कलरचे आणि वेगवेगळ्या साईजमध्ये आणि मोठ्या प्रमाणात सुद्धा इथे झाडं अवेलेबल आहेत, ते पण चांगल्या क्वांटिटीमध्ये. आणि तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं बघायला मिळतील, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कॅक्टसमध्ये सुद्धा आहेत, वेगवेगळ्या कलरचे फ्लावर्समध्ये सुद्धा आहेत. आपण ज्या प्रकारचे झाडं कधी बघितले सुद्धा नाही त्याची सुद्धा आपल्याला इथे एक ॲडव्हान्टेज माहिती म्हणून सुद्धा तुम्हाला इथं भेटू शकते. तुम्ही थोरल्या लहान लेकरांपासून ते मोठ्या लोकांसाठी सुद्धा इथं तुम्ही जर इथं साधं फिरत जरी आलात तरी तुम्हाला इथं खूप आवडण्यासारखं मनमोहक दृश्य भेटेल. जिथे हर प्रकारकडे आपल्याला एक आपण एक विचार करतो की जेव्हा आपण बाहेर गावी फिरायला जातो तेव्हा आपली इच्छा असते की आपल्याला माउंटेन साईड व्ह्यू बघायला भेटला पाहिजे. आपण मेनली काय पाहतो तिथे झाडं किंवा फ्लावर्स. पण तुम्ही इथे आलात तर तुम्हाला इथे ॲडव्हान्टेज माहितीसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांसहितच तुम्हाला ते एक वेगळ्या प्रकारची पीसफुल हवासुद्धा आणि जो स्मेल आणि सुगंध इथे येतो तो मी व्यक्त पण करू शकत नाही एवढा सुंदर आहे. तर माझी इच्छा आहे की तुम्ही जर इथे आलात तर तुम्ही कधी रिग्रेट नाही करणार. तर एकदा अवश्य भेट द्या इथे, तुम्हाला नक्कीच आवडेल.
कॅक्टस खूप आवडले आणि एवढ्या प्रकारचे कॅक्टस मी आजपर्यंत कधी बघले पण नाहीत.
बघले पण नाही. ही सुंदर अशी नर्सरी आहे. अर्थातच याला यांनी जी मार्ट असं हे झाडांचं मॉलच आपल्याला पाहायला मिळतं.
Garden mart.
अगदी गार्डन मार्ट म्हणून यांनी नाव पण दिलेलं आहे जी मार्ट असं. हे मॉलच आपल्याला एकंदर पाहायला मिळतो. एकंदर प्रत्येक व्हरायटीचं झाड, फुलांचं असो फळांचं असो, की प्रत्येक व्हरायटीचं झाड या इथं या मॉलमध्ये यांच्या जी मार्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. कॅमेरा पर्सन सोहेलसह मी नितीन नरवाडे, NamasteNanded.